राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. मित्रांनो, कालचा आपला व्हिडिओ होता मेहनत ही घेतलीच पाहिजे असा व्हिडिओ होता. मित्रांनो, मेहनत ही घेतली पाहिजे म्हणजे असं आहे का आपला आहे छोटासा एक शेळीपालन. मग काल मी आपल्याला दाखवला होता का तो बोकड आहे आपला समोर तो पा, त्या बोकडला म्हणजे थोडं पातळ जुलाब होत होतं एक दोन दिवस. मग समजा त्याची जर मेहनत घेतली नसती, त्याला औषध पाणी केला नसता तर मग त्याची तब्येत डाऊन झाली असती, आपण किती खाया घातला असता तरी तो सुधारला नसता मित्रांनो. आणि या शेळीपालनामध्ये ना बारीक बारीक बकरांची, मोठ्या शेळ्यांची सुद्धा लय मेहनत घ्यायला लागते. गोचीड, सुळे या अशी भरपूर मेहनत घ्यायला लागते मित्रांनो. त्याला जूत देऊन शिवून काढायचा वेळोवेळी. मग काल त्याला जे जुलाब होत होता, आपण गेलतो एक झाड पाल्याचं औषध आणाय, वसंतसडी नावाची एक वे वेलवर्गीय वनस्पती आपण आणली होती. मग आपण त्याला ती घातली आणि ती घातली, काही जुलाबाच्या गोळ्या आपण चारल्या होत्या. आणि आपण काय सांगितलं होता का जर एवढ्यानं नाही फरक पडला तर आपण डॉक्टरकडे जाऊ. तर मित्रांनो तेवढ्यानंच त्याला फरक पडला, जुलाब राहिलं त्याचं. पण भानगड अशी का मित्रांनो, आता मेहनत म्हणजे तीच मेहनत नाही. तर मित्रांनो आता तो बोकड आहे जवळजवळ आमच्या काही बऱ्याच मित्रांनी विचारला होता का किती किमतीचे, तर तो बोकड साधारण नाही ना मित्रांनो, आताच्या किमतीमध्ये सात ते आठ हजारला जाईल असा मला अंदाज आहे. त्याच्यापेक्षा कमी असेल किंवा वाढावी भरेल काही मी सांगू शकत नाही मित्रांनो, पण असा अंदाज आहे मला. तर मग त्याला जे जुलाब होत होता ना, मग तो थोडा माखलाय माखलाय थोडासा, मग पातळ जुलाबामुळं माखत आहे, केसाले गार माखत आहे. तर चला आज त्याला ना धुवून काढायचे मस्तपैकी आपल्याला. म्हणजे बखारले जर धुवला ना वेळोवेळी मित्रांनो तर मग त्यांची चमक राहते, त्यांचं केस झडतं, ती मोठाला केस जास्त असं केसाळ नाही होते ते, झावर होती नाही ती. तर मग त्याला आज आपल्याला धुवून काढायचे, धुवला ना मग चमक येते बकरांना चांगली, त्यांच्यावरची घाण निघून जाते. मग तिने सुळे पिसवा काही गोष्टी अशा होती नाही मित्रांनो. तर चला एक छोटासा शेळी शेळीपालन आहेच आपला, आपली ही अशी मेहनत राहते मित्रांनो, अशी मेहनत घेतली पाहिजे. हा कालचा व्हिडिओ होता. तर चला आज आहे ना आपल्याला बोकड हा धुवून काढायची आहे. आणि इकडे पाठीमागे काय पहा हा बोकड, तर मग हाय जमलं तर आपण धुवून काढू, हाय माखलाय. पण मग कधी कधी कसं उन्हाळ्यात मित्रांनो आपल्याकडं पाण्याचं प्रमाण कमी राहत आहे, पाणी कमी राहत आहे, मग नाही धुता येते. पण चला कमीत कमी रोज नाही पण आठ दिवसांनी एकदा तरी धुलीच पाहिजे. आणि आपली अशी मेहनत आहे मित्रांनो. मी तर असं म्हणतो मित्रांनो, हे पहा तुम्ही शेळ्या पाळा, भरपूर शेळ्या पाळण्यापेक्षा ना चार ते पाच शेळ्या पाळा, पण व्यवस्थित पाळा. तिला खाद्य पुरवल. पक्याला शेळ्या असल्या ना मित्रांनो मग तिला खाद्य पुरवत नाही. समजा आपली परिस्थिती जर बिकट असली तर मग एवढं विकत खाद्य घ्यायचा परवडत नाही मित्रांनो. खाद्य महाग आहे, पेंड महाग आहे. आज पेंड पन्नास ते पंचावन्न रुपये किलो भुईमुगाची पेंड, सोयाबीन कधी कधी ऐंशी नव्वद रुपये किलो जाते, कधी कधी मग पन्नास रुपये आता किलो आहे सध्या सोयाबीन. म्हणजे बाजार कमी जास्त होत राहतात मित्रांनो. मग त्याच्यामुळे त्या परवडत नाही आपल्याला एवढा महागाचा खाना घेऊन आणि एवढा बकरली घालायचा. जर स्वतःची शेती असेल तर आपण सोयाबीन करू शकतो मित्रांनो. पण आपली काही आमच्या मित्रांनो शेळीपालन आहे पण स्वतःची शेती नाही आहे. मग थोड्या शेळ्या असल्या म्हणजे रानात तिला भुसकाट काही घालून थोडं थोडा घालून नेता येत आहे. मग <clears throat> मग त्याच्यामुळं मग थोड्या शेळ्या का तयारही राहतात, बकराही चांगला राहत आहे, शेळी दूधही चांगला राहत आहे. आणि समजा दहा शेळ्या आहेत ती जास्त शेळ्या आणि तिला दहा बकऱ्या आहेत आणि त्या दहा बकऱ्याला दहा शेळीला खाद्य नाही पुरवला तर बकरा अशी बारीक राहतात, एकदम बारीक राहतात अशी छोटी. मग त्या दोन अडीच तीन हजाराला जातात. मग समजा दहा बकरा दोन अडीच तीन हजाराला जरा एक गेला, एकदम बारीक बारीक बकरा अशी. आपण मेहनत करतो तो पण खाद्य नाही पुरवला, तिला गोचड्या पडल्या, शेळी दूध नाही, बारीक बारीक अशी कुराटी जात म्हणतात त्याला नाही का मित्रांनो. तर मग समजा एवढी एवढी बारीक बकरा जर आपण समजा मग त्या तीन तीन हजाराला गेली, मग तीन दहा तीस हजार रुपये झाले त्याचं. आणि जर तीसच हजार रुपये झालं तुमचं, त्याची वळायची मेहनत राहते पाच सहा सात महिने मित्रांनो. आणि जर शेळ्या चांगला दूध असला तर अडीच ते तीन महिन्यात बकरू पाच सहा हजारला सात आठ हजारला जाऊ शकते मित्रांनो. आणि विशेष दुसरा असा मित्रांनो का समजा जर तुमच्या पाचच शेळ्या असल्या, दुसरा पाचच शेळ्या असल्या आणि जातो व्यवस्थित तिने खाद्य पुरवला आणि पाच शेळीली पाचच बकरा असली तर मित्रांनो जर बकरू असा बनवला याच्यापेक्षा भारी तर त्या बकरूला मित्रांनो नऊ दहा हजाराला जर बकरू गेला पाचच बकरा, तर पाचच बकरा समजा नऊ दहा हजारला एक बकरू गेला किंवा नऊ हजार आपण नऊ हजार कमीत कमी न नऊ पाचशे पंचेचाळीस हजार रुपये होतं ते, तीस हजार रुपये आणि नऊ हजार रुपये कुठं मित्रांनो भरपूर तफावत आहे. आणि लवकरच विकाय येतात ते आणि शेळीसुद्धा दूध राहत आहे. कदाचित मित्रांनो तुमच्या जर पाच शेळ्या चांगल्या असल्या ना, बकरा जर विकून गेली ना तर तुमच्या पाच शेळीचा एक एक लिटर दूध धरला किंवा अर्धा अर्धाच लिटर दूध धरला तर अडीच लिटर दूध होत आहे मित्रांनो. अडीच लिटर दूध तुम्ही घरीसुद्धा खाऊ शकतात. शेळीचा दूध आयुर्वेदिक राहत आहे, पण नाही आवडत कोणाकोणाला. आता मला तर नाही आवडत मित्रांनो, पण आपल्याला आवडत आहे का नाही आवडत हे मला माहीत नाही. पण मग जर समजा त्या अडीच लिटर दूध तुम्ही त्याचा खवा केला तर त्याचा नक्कीच खवा आहे ना हप्त्यातून तुमचा तीन ते चार किलो खवा जाऊ शकतो आहे. किंवा दुसरा मित्रांनो तुम्ही डेअरीला नेला तर चाळीस रुपये किलोनाच तुम्हाला ऐंशी ते शंभर रुपये रोज त्या शेळ्यांचे पडतात. मग लेंडी खत तुमचा आहे, त्या लेंडी खत काही जास्त नाही राहत, चार पाच शेळ्यांचा किती राहणार आहे मित्रांनो, थोडासा राहत आहे. तर चला अशी ही मेहनत करायच लागते. मग मित्रांनो आता आपल्याला ना बकरू धुवायचे, म्हणजे आता मी करतो तो विश्रांती मित्रांनो, थोडी तब्येत आहे डावणे आता थोडी सुधारले मित्रांनो, पण मग ऊनही भरपूर आहे मोकार बाहेर, मग थोडी विश्रांती करतो. पण कसं कैशी विश्रांती मित्रांनो शेतकरीला, कारण झाला टाईम शेळ्या सोडायचा पुन्हा. मग चला ऊन आहे बाहेर मस्त, उन्हातच बकरू धुवायला आता मी त्याला थंडी नाही लागत काय नाही, मस्तपैकी तो तापणार, मस्त वाळून जाणार. आणि आता आपण शेळी बकरू धुवू आणि मग पाहिजे तर रोज एक एकच धुवायची मित्रांनो, जास्त नाही. आता एवढ्या सात आठ शेळ्या धुवायच्या ना बराच टाईम लागत आहे, पाणी पका लागत आहे मित्रांनो. मग रोज एक एक धुवायची. मग आठ दिवसातून अख्ख्या शेळ्या धुवून झाल्या का आठ दिवसातून पहिलेपासून पुन्हा धुवायची. जास्त आता रानात काय नाही काय राहिला मित्रांनो. आणि ह्या फिरत शेळी पालन राहते ना मित्रांनो, ह्या फायद्याचा राहत आहे. फक्त थोडा घरी काय पाहिजे, घरी तुम्ही बुसकाट साचून ठेवा, चार दोन फुटी एवढला एवढला घातला रानात नेल्या का शेळ्या थोडा रानात ते काय हे काय व्यवस्थित होत आहे. तर शेळी पालनाची काही आमच्या काही मित्रांनी सांगितलं होता का मला अशी का आम्हाला काही माहिती द्या, पण मग माहिती अशीच राहते मित्रांनो शेळी पालनाची. कसं आहे, ह्या एक आपला स्वावलंबी धंदा आहे मित्रांनो, आपण यात कोणचा बांधेल नाही. शेळीपालक जर तुम्ही शिक्षण घेत नसतील, समजा सुशिक्षित बेकार असेल तर त्या सुशिक्षित बेकारी हो शेळीपालन ह्या एकदम उत्कृष्ट व्यवसाय आहे मित्रांनो. फक्त व्यवस्थित करा, त्यांची मेहनत घ्या, निगा करा. तुम्हाला काही कळना, समजा आता तुमचा प्रपंच असा मी एक दुसरा उदाहरण देतो. एक तुमचा गरीब प्रपंच आहे, तुमच्याकडे पाच शेळ्या आहेत आणि जर पाच शेळ्यांची आता प्रत्येक शेळ्या एकच बकरू होईल असं नाही, दोन्ही होऊ शकतात मित्रांनो. <clears throat> मग पाच शेळ्यांची दहा बकरा जाईल दोन दोनना, किंवा काय एक एक झाला काय दोन, तर पाच शेळ्यांची सात बकरा झाला तुम्ही, तर नऊ हजारला बकरू दिला, सा सात नऊ त्रेसष्ट असा, तर मग तुम्ही पावसा पाऊस त्रेसष्ट चौसष्ट हजार रुपये तुम्हाला होतील. आणि पाणी पडता तुम्ही तुमच्या प्रपंचाला तो पैसा लावू शकता मित्रांनो. दहा वीस हजारचा तुम्ही भांडवल आणला, काही म्हणजे किराणा माल, तर तुम्हाला चार महिना मस्तपैकी बसून खाता येईल. छोटा कुटुंब असेल तुमचा तर, थोडा मोठा कुटुंब असेल तर शेळ्या जास्त करा, पण मेहनत करा मित्रांनो. शेळी पालनासाठी भरपूर मेहनत करायला लागते. तर चला ह्या बकरू आपल्याला धुवायचे. ह्या खराब लागता मित्रांनो, भरपूर चांगला होता, पण दोन दिवस दोन दिवस जुलाब झाला. आता जुलाब म्हणजे अवघड गोष्ट आहे मित्रांनो, माणसाला सुद्धा जर त्रास झाला ना तर माणसाचा हातपाय गळून जातं ती. तर मग तो थोडा खराबला, थोडा माखला आहे. चला आता आपण थोडा धुवून काढू मित्रांनो. आता माझ्याकडे काही जास्त शेळ्या नाही मित्रांनो, थोड्याशा चार पाच मोठ्याल्या, चार पाच बकरा, एकूण आठ नऊ शेळ्या आहेत ती, पण या छोट्याशा शेळीपालन. तर चला आता बकरू धुवायला जायचे आपल्याला मित्रांनो. आता जो आपल्याला बोकड धुवायचे ना तो हा बोकड आहे. माहिती काय ना मित्रांनो, तीन बोकड आहे ती, पण दोन बारीकलंच आहे ती आणि हाच मोठे आहे. आणि मग याला जुलाब झालं होतं, मग त्याच्यामुळं आता तो दोन दिवस थोडा खराबला. मग चला आता याला ना आपल्याला मस्तपैकी असा उन्हाशी धुवून काढायची आहे. तर दोस्तानो आता जे आपल्याला बोकड धुवायचे ना, मग त्यासाठी आपण निरमा पावडर घेतले. तसा साबणही भेटत आहे, पण मग आपल्या क साबण नव्हता, मग आपण निरमा पावडर घेतले. पहा आता ही निरमा पावडर आपण दुकानातून आणले दहा रुपयाची पुडी. मग ही आता चांगली पाण्यामध्ये काढू.
चांगला फेस करून घेऊ याला. निरमा पावडर नाही मस्त राहत होत आहे मित्रांनो, चांगला असा सफेद निघत आहे मस्त. ह्या पाणी घेतलं आहे मग बरं आपण या पाण्यामध्ये चांगला आपण फेस करून घेऊ. जसं आपली कपडे करतोय ना फेस, कपडे भिजत घालतोय तर मित्रांनो कपडे निघत आहेत, आता बकरू काही निघणार नाही. हे पहा, बस बस आपण नाही ना एवढीच घेणार आहे ते, जास्त नाही घेणार मित्रांनो. आणि चांगला असा आपण हलवून फेस करून घेऊ. हे पहा मस्त असा फेस करून घ्यायचा आणि मग ह्या फेसाना मस्त असा बकरू निघणार चांगला. मग आता ह्या कटोरीमध्ये घेतलं आहे पहा, एक मगभर पाणी आणि एवढी एवढी अशी निरमा पावडर घेतली. तर चला आता आपला मस्त फेस तयार झाला आहे. आपण आता नेऊ बाहेर, या बकरी सोडून नेऊ आणि ही पावडर नेऊ बाहेर. मग चला दोस्त ना आता जाऊ बाहेर घेऊन. मग आता म्हणजे बकरी सोडून त्यालाच नेऊ उन्हामध्ये आणि मस्तपैकी. आणि हे इथे आहे ना मित्रांनो चांगली मोठी बादली भरून आंघोळीची पाणी घेतलं आहे, चांगलं पाणी आहे पा, कारण आता आपल्याला बकराला आंघोळच घालायची चांगली ना. आता पाणी उन्हामध्ये तिकडे नेऊन ठेवू. ती मेर दिसते समोर ना, त्या मेरडीपाशी म्हणजे तिथं आपल्याला बकरी बांधता येईल. ह्या पा इकडं बादली ठेवतो आणि मग बकरी सोडून आणू. म्हणजे ह्या मेरडीला आपण मस्त बांधून आणि मग त्या देऊ. आणि इकडे कटोरीमध्ये ना आपण निरमा पावडर का लावली, चांगला फेस केला आहे, ती ठेवली आहे इकडं, ती घेऊन जाऊ तिकडंच. या बकरू सोडून आणलाय बाहेर आणि नेऊ तिकडं त्या मेरडीला बांधाय. पाणी आपला तिकडंच नेऊन ठेवलं आहे. आणि आता आहे ना मित्रांनो मोकार ऊन होत आहे पा. आज आबाळामध्ये काहीच ढग बी काहीच नाही, एकदम निखारेलं आहे आबाळ. आता या बकराला जास्त धुवायची सराव नाही मित्रांनो, आणि असली तरी नाही ही जात कशी आहे, पाण्याला थोडी घाबरतेस, गार लागत आहे ना, मग त्या उड्या घेत आहे. इकडं मेढीला टाकू बाजून. आता दुपारची मोकार ऊन होत आहे. ही बाजू थोडी बाजूला काढून ठेवू, कारण त्या सांडव्या बसलाय. आणि आता धुवायची तयारी करू मित्रांनो. पेंट बिंट घेवर करून माखत आहे पाण्यानं ना, पेंट बिंट घेवर करून आणि मग करू धुवाय सुरुवात. सुरुवातीला म्हणजे हलकाच भिजून घेऊ असा.
थोडा भिजून घेऊ, म्हणजे त्याच्यावरून आपण निरमा पावडर ज्या फेस केला आपण ना त्या चोळू. आणि ही कशी आहे मित्रांनो, ह्या अशी मेहनत ही गॅस लागत आहे बकरांची, नाही तर मग त्या काय पाळून उपयोग होत नाही. आपला बिझनेस आहे म्हणजे तो कसा आहे, आपण मेहनत ही गॅस लागत आहे मित्रांनो, देऊन शिवून काढायची, त्याला वेळोवेळी आजारापासून काही म्हणजे निरीक्षण करायचा, त्याला औषध करायची. तर चला मित्रांनो आता आहे ना भिजवून घेतला आहे आणि आता ही निरमा पावडर आपण कालवले ना या टपात, म्हणजे ह्या कटोरीत मित्रांनो, मग ती आता चोळून घेऊ त्याला आणि चांगला फेस आणि पुन्हा चोळून घे चांगली, ती बाकीची त्यांना दिली सांडून, पण मग चोळले बरीचले आपण पाहिजे दोन चार दिवसांना पुन्हा देऊ. हे बा असा मस्त फेस करायचा, मस्त काढायचा चोळून, म्हणजे फार केसांमध्ये जाते, आतमध्ये काही पिसा पिसा असतील ना चांगला फेस केली होत्या, पिसाही मरत आहेत. तशा पिसा नाही मित्रांनो, एकदम काहीच नाही आहे त्याला, गोचड्या नाही पिसा नाही, कारण या वर्षी मी चांगला गोठा फवारून काढला ना, त्याला पिसा पिसा गोचड्या काहीच नाही ठेवल्या. दोन वर्ष झालं मित्रांनो मला थोडा लॉसमध्ये झाला या, कारण गोचड्याच मारायच्या नाही. मग ह्या आता मस्त चोळून काढू, म्हणजे बकऱ्याला चांगली चमक येते मित्रांनो, आणि चमक येते चांगला धुवून धुवून काढले म्हणजे मग चांगली दिसतात. त्या मोकार तर पडत आहे, गार पाणी आहे ना. चला आता जवळजवळ आहे ना पार त्याच्या अंगो आपण अर्धी बादली पाणी ओतलाय, फेस राहत आहे ते चांगला धुवून काढायचा. दोस्तांनो जरी आपण असं छोटासा शेळीपालन करत असेल ना, अशी बेकर बकरांची आहे ना मेहनत घे जायची, धुवून धुवून काढी जायची, म्हणजे बकरा चांगली होत्या ती, एकदम मस्त केस बीस प्लॅनमध्ये होतं ती. चला आता थोडंच पाणी राहिलं होतं, ते आखी बादली दिली अंगो ओतून, म्हणजे पाणी संपला, बकरू देऊन झाला. आणि आता थोडं वेळ आहे ना एक दहा पंधरा मिनटं उन्हातच वाळून देऊ, दहा पंधरा मिनटात वाळून जाईल मित्रांनो, भरपूर ऊन आहे. थोडा वेळ इकडं बसू सावलीला. आणि ते ना मित्रांनो तिथून सुटून आला होता आणि मग या पहा आता त्याला थोडासा खाया घातला आहे वाटीमध्ये, थोडासा भात होता शिल्लक शिळा, मग त्या भातही घातलाय. आता आपला बकरू मस्तपैकी धुवून झालाय.
तर चला मित्रांनो, मस्तपैकी आज आपण बकरू धुवला आणि ते वाळत आहे आता उन्हामध्ये तिकडं, मग दहा पंधरा मिनटं वाळून देऊ आणि मग शेळ्यांचा टाईम झाला आपला मित्रांनो. मग शेळ्या सोडून जाऊ रानामध्ये घेऊन. मित्रांनो असा रोज एक एक धुवून ना तरी आठ आठ शेळ्यात ना आपल्या, मग आठ दिवसात आठही धुवून होतील, पुन्हा एक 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 अशी पाळी पाळी धुवायची. तर चला मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा एकदा जय जवान जय किसान, धन्यवाद करतो. जय महाराष्ट्र मित्रांनो.